शहरातील मस्तगड परिसरात जनावरं कोंबून घेऊन जाणारा पिकअप पोलिसांनी पकडला. कदीम पोलिसांनी चार लाख वीस हजाराचा मुद्देमाल घेतला ताब्यात. दाटीवाटीनं कोंबून जनावरं घेऊन जाणाऱ्या पिकअप वाहन पोलिसांनी पकडलाय. आज दिनांक सहा शुक्रवार रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार काल रात्री साडेसात वाजेच्या सुमारास शहरातील मस्तगड परिसरातून एका वाहनात कोंबून जनावरं घेऊन जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी कारवाई करत वाहनास पकडले असता त्यात नव्वद हजार रुपये किमतीचे तीन बैल, दहा हजार रुपये किमतीचा एक लहान गोरा, तीन लाख वीस हजार रुपये किमतीची पिकअप बोलेरो वाहन क्रमांक एम एच एकवीस एक्स एक्क्याऐंशी एकोणऐंशी पांढऱ्या रंगाची जुनी गाडी असं एकूण चार लाख वीस हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. पोलिसांनी चालक जहीर खान नूरखान पटेल याला ताब्यात घेतला असून पोलीस कॉन्स्टेबल संजय चव्हाण यांच्या फिर्यादीवरून कलम अकरा एक ड नऊ अ अनुसार कदीम जालना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दरम्यान पोलिसांनी चार वाहनांची सुटका करून जनावरे शहरातील गौशाळेमध्ये सोडण्यात आले असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे. पुढील तपास कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल पाईकराव हे करत आहेत.